प्रेम ही माणसाच्या आयुष्यातील एक अत्यंत नाजूक तरीही अत्यंत बलवान भावना आहे. प्रेमामध्ये आपुलकी, विश्वास, त्याग, सहानुभूती आणि समजूतदारपणा असतो. कोणत्याही नात्याला टिकवण्यासाठी प्रेम हेच मुळाधार असते. पण एकदा निर्माण झालेले प्रेम टिकवणं हे त्याहूनही कठीण असते. कारण नातं टिकवण्यासाठी केवळ भावना पुरेशा नसतात, तर त्यासाठी कृतीही आवश्यक असते. प्रेम टिकवण्यासाठी संयम, समजूत आणि परस्पर संवाद यांना महत्त्व आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे संवाद, नात्याचा श्वास. प्रेम टिकवण्यासाठी परस्पर संवाद अत्यंत महत्त्वाचा आहे. संवाद म्हणजे केवळ बोलणे नव्हे, तर ऐकणे, समजून घेणे आणि समोरच्याच्या भावनांचा आदर करणे. नात्यात गैरसमज, शंका किंवा राग यांचा उगम प्रामुख्याने संवादाच्या अभावातूनच होतो. म्हणून आपल्या भावना मनमोकळेपणाने आणि प्रामाणिकपणे व्यक्त करणे आवश्यक आहे. प्रेमात संवाद हा केवळ बोलण्यात नाही, तर आपल्या कृतीतून असावा. दुसरी गोष्ट म्हणजे विश्वास. नात्याचा पाया. जसे एखाद्या इमारतीसाठी मजबूत पाया लागतो, तसेच नात्यासाठी विश्वास महत्त्वाचा असतो. एकमेकांवर पूर्ण विश्वास ठेवणे हे प्रेम टिकवण्याचे प्रमुख रहस्य आहे. शंका, मत्सर किंवा नियंत्रित करण्याची वृत्ती यामुळे नात्यात दरी निर्माण होऊ शकते. एकमेकांची स्वातंत्र्य, व्यक्तिमत्व आणि मतांचा आदर करणे ह्याच्यामुळे विश्वास वाढतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळ देणे. एकत्र असण्याचा आनंद. आजच्या धकाधकीच्या जीवनात एकमेकांना वेळ देणे कठीण झाले आहे. पण प्रेम टिकवण्यासाठी एकत्र वेळ घालवणं आवश्यक आहे. एकत्र फिरणे, गप्पा मारणे, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधणे हे नात्याला घट्ट करतात. वेळ देणे म्हणजे केवळ फिजिकली उपस्थित नव्हे, तर मनापासून एकत्र येणे. चौथं म्हणजे क्षमाशीलता आणि समजूत. प्रत्येक माणसात काही ना काही कमतरता असते. त्यामुळे चुकून एखादी गोष्ट झाली तर माफ करणे गरजेचे आहे. छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद घालण्याऐवजी त्या क्षणाला दुर्लक्षित करून मोठ्या नात्याला जपणे अधिक योग्य ठरते. एकमेकांना समजून घेण्याची तयारी असेल तर कोणतीही अडचण सहज पार करता येते. पाचवी गोष्ट म्हणजे रोमॅन्स आणि नाविन्य. नात्यात रोमॅन्स हा केवळ सुरुवातीपासूनच्या काळापुरता मर्यादित न ठेवता तो वेळोवेळी जिवंत ठेवणे गरजेचे आहे. छोटी छोटी सरप्राईजेस, प्रेमळ संदेश, एकत्र एखादा खास दिवस साजरा करणे हे सगळं नात्याला नवीन ऊर्जा देतं. प्रेमात थोडंसं वेडं वागणं, एकमेकांना हसवणं आणि आठवणी निर्माण करणं खूप महत्त्वाचं आहे. सहा म्हणजे एकमेकांच्या स्वप्नांचा सन्मान करणे. प्रेम म्हणजे केवळ एकत्र वेळ घालवणे नव्हे, तर एकमेकांच्या स्वप्नांना पंख देणे सुद्धा आहे. तुमच्या जोडीदाराच्या ध्येयांचा आदर करा, त्यांना प्रोत्साहन द्या. जेव्हा तुम्ही त्यांच्या यशात भागीदारी होता, तेव्हा त्यांचं तुमच्यावर प्रेम आणखी वाढतं. स्वाभिमान आणि आत्मसन्मान जपणे. प्रेमात पूर्णपणे विलीन होणे योग्य असलं तरीही स्वतःचा स्वाभिमान आणि आत्मसन्मान कायम राखणे तितकंच महत्त्वाचं आहे.
अतिसमर्पणामुळे जर आपली ओळखच हरवू लागली तर ते प्रेम निरर्थक ठरतं. त्यामुळे एकमेकांमध्ये जवळीक असावी, पण त्याचवेळी वैयक्तिक आयुष्याला स्थान असावं. सहप्रवास, एकत्र वाढणं. प्रेम हे एक सहप्रवास आहे, ज्यामध्ये दोघं एकत्र वाढतात. हे वाढणे केवळ वयाने नव्हे तर मानसिकता, विचारसरणी आणि अनुभवांच्या आधारेही होते. एकमेकांना बरोबर घेऊन चालणं, बदल स्वीकारणं आणि वेळेप्रमाणे आपलं प्रेम जपणं हेच खरे प्रेम टिकवण्याचे सूत्र आहे. प्रेम टिकवणे ही एक सुंदर कला आहे, जी हृदयातून येते आणि रोजच्या लहान सहान गोष्टींमधून जपली जाते. खऱ्या अर्थाने प्रेम हे देण्यात आहे, अपेक्षा न करता, समजून घेण्यात, क्षमा करण्यात आणि एकत्र वाढण्यात. प्रेम टिकवण्यासाठी महागड्या भेटवस्तूंपेक्षा महत्त्वाचं असतं वेळ, समजूत, संवाद आणि आपुलकी. जर हे सगळं नात्यात असेल तर कोणतंही प्रेम दीर्घकाळ टिकू शकतं.
जर अशा प्रकार व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.